आता यांचा अनुभव मागच्या वर्षीपासून यांनी केरनची साथ घेतलेली आहे, तर त्यांना ठिबकच्या बाबतीत काय रिझल्ट आला आहे ते थोडक्यात मनोगत व्यक्त करतील. साहेब नमस्कार.
हे नमस्कार. ठिबकचं हे काय होतं, ही जे फुलं येतं हे समजा पॅक होती आणि पॅक व्हायची, नदीचं पाणी आहे ना, त्याच्यामुळे क्षार जास्त येतो.
हां हां हां
आणि ते तुमचं हे केरनचं वापरायला लागल्यापासून आणि ते कोण वापरलं,
हां, म्हणजे तुम्ही केरनची ट्रीटमेंट घेत असताना तुम्ही स्टिकॉन नावाचे प्रोडक्ट वापरलं,
हा, त्याच्यामुळे ही होलं बी साफ येतं आणि सर्व काय म्हणजे बदलायची होती, बदलायची होती.
ही जी ठिबक तुम्ही मागच्या वर्षी म्हणजे 2023ला तुम्ही काय करणार होते, हे बदलायचं होतं, बरोबर आहे. पण स्टिकॉन जमिनीतून सोडल्यामुळं तुम्हाला हा एक फायदा एक्स्ट्रा मिळालेला आहे. हे जे होलं काय आलेले
होलं मोकळी झाली आणि प्रत्येक होल चालू आहे, चालू आहे.
मोकळे झालेले, प्रत्येक होल चालू आहे. पण आता तुम्हाला मागच्या वर्षी बदलायची होती, मग आता बदलू वाटतंय का?
हा, नाही आत्ता बी नाही बदलणार मी ते ना, हा, कारण होलं चालू आहे, समजा चालू आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही मला.
आता पण बदलणार नाही. ओके, म्हणजे तुम्ही केरनचं बॉस बॉब तुम्ही ड्रेचिंग करत होते, त्यासोबत स्टिकॉन पण सोडत होते आणि तुम्हाला स्टिकॉनचा एक्स्ट्रा फायदा काय झालेला आहे?
ते ठिबकचं झाला,
हां, ठिबक पूर्ण नोझल पूर्ण ज्या नळ्या ज्या आहेत ड्रिपच्या त्या पूर्ण मोकळ्या झाल्या आहेत.
त्याच्यामुळे माझे 25-30 हजार रुपये वाचले.
ओके, धन्यवाद. इतर शेतकऱ्यांनी पण स्टिकॉन जर जमिनीत सोडलं तर निश्चित त्यांना पण हा फायदा होणार आहे.
100%.